फायनली आजच्या दिवसाची सुरुवात आपण आलेलो आहे. एक तास लेट सुरुवात करतोय. सुरुवात लवकर झाली, व्हिडिओ एक तास लेट करतोय ना. आल्या आल्या आपल्या काकीची वाट बघतोय सगळे आपले कस्टमर खाणारे. आठवडाभर 3 दिवस स्टॉल बंद, 3 दिवसानंतर आपला स्टॉल आज चालू आहे. या मयुरी, हे बघ Frankie ठेवल्यात. मयुरी उपवास सोडला की नाही सोडला? ये आज तुझ्यासाठी welcome. एवढा दिवस दाबून ठेवलेली फिलिंग आज तुला मोकळी करायची आहे. सगळं खायचंच आहे. काय काय खाणार आहे बघूया. आजची आपली ग्रेव्ही मंचुरियन तयार. तीच माणसं तेच मंचुरियन, 3 दिवसानंतर पण तीच चव. मारिया मारिया आली, काही नावच नाही मला. <laughs> बाय आली. आजच्या दिवसाची सुरुवात. सगळ्यांना कोजागिरीच्या शुभेच्छा. हो मॅडम, कोजागिरीच्या शुभेच्छा तुम्हाला. कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. सुंदर मौसम, सुंदर मस्त एकदम. बघा एकदम नारळाचं झाड, वातावरणात स्वच्छ आहे. कोजागिरीच्या सगळ्यांना शुभेच्छा. मस्त या पार्टी करायला आहे ना. बोलू की नको बोलू? <laughs> या, जमलं घरी करा, इकडे करा, कुठेही करा, पण या पार्टी करा. आपले सण आपली परंपरा राखा. चला कोजागिरीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ते मंचुरियन तयार, मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. आणि माधुरी म्हणते Frankie आहे ना, कोजागिरीच्या चंद्रासारख्या फ्रीज मंचुरियन Frankie बघा, चंद्रासारख्या गोल.
कोजागिरीच्या चीज Frankie.
मग तुम्ही कधी येताय, व्हिजिट करताय, लवकर या. काळाचौकी श्री फूड्स आहे ना. नक्की आपल्या पेजला पण सबस्क्राईब नक्की करा. YouTube Shree food 33. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकला नाही ना, आपण गावी गेलेलो, इकडे गेलेलो, देवी बघतोय. आता आपली चालू. आता दिवाळीनंतर मॅडम बोलतात सुट्टी करायची, मे बी दिवाळीत सुट्टी करायची. दिवाळी त्या देतील आपल्याला बोनस देईल ना.
वाईट सुट्टी नाही.
दिवाळीत नाही, भाऊबीजला.
नंतर हा भाऊ.
मग बोनस काय?
Pending pending.
Pending काय? पेंडिंग घातला बोनस असतं असं. घ्यायची
हॅलो.
मंचुरियन तयार. या बोलतात बोनस देणार, बघू आता काय देतात ना. देतील की नाही देतील यांचा भरोसा नाही, देतात पण देतील. बघू. मंचुरियन आपले Frankie बनवते, मंचुरियन चीज Frankie, बरोबर ना? बरोबर. कोजागिरी निमित्त मंचुरियन चीज Frankie, कोजागिरीच्या चंद्रासारख्या गोल. चंद्र दिसेल कधी दिसेल? हा, चीज टाकून 50, साधी 30. Manchurian cheese Frankie.
Received on PhonePe. Rupees 45 received on PhonePe.
Manchurian cheese Frankie. Okay, दीदी आली आहे लवकर मंचुरियन व्हायच्या आधी. आणि आपले शाकाल शेठ, मोबाईलचे मालक जगदीश कम्युनिकेशन.
आल्या आल्या फ्रँकीवाले आल्या, ऑर्डर दिलेली दीदी आली आहे मंचुरियन खायला. काय देऊ तुला? मंचुरियन पण तयार. दीदी आली मंचुरियन घ्यायला. मंचुरियन चीज Frankie तयार. ताई आल्या ऑर्डर दिलेल्या. दिवसाचे चिली मंचुरियन तयार. मंचुरियन तयार, 30 रुपये, 30. हो रिलॅक्स. काय कोजागिरी निमित्त काय पार्टी द्यायला पाहिजे ना? हा भाव आलाय मॅडमचा. कॉफी आली आपली, कॉफी आली. आज सेटनी आपल्याला मागवली कॉफी आणि इकडे आपली बेल खाणार आहे. हो आली coffee.
Rupees 30 received on PhonePe.
Okay done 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 done. कॉफीवाला पण बघा एकदम मोबाईल बिबाईल. आपल्याकडे स्पेशल चिल्ली, त्यानंतर माधुरीने बनवले नूडल्स Frankie, मंचुरियन Frankie. दादा खातोय मंचुरियन, ते मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. मस्त माहोल, गरमागरम सूप. आणि हो काय करताय? अरे काय ते सारखे चीज बोलताय, अमूलचं चीज वापरताय.
कोजागिरी आहे.
आज कोजागिरी आहे बघा, सगळे चीजच खाताय. चीज चीज चीज, मस्त cheese Frankie cheese, Manchurian cheese, Manchurian cheese. हे बघ गरमागरम सूप. मॅडम करताय चीज मंचुरियन Frankie.
तुला काय हो?
बारका काय आल्या घ्यायला मंचुरियन. आणि आपली स्वरा, स्वराच आहे ना हिचं नाव? स्वरा, स्वरा रील स्टार आहे ना, मस्त रील बनवते, कॉमेडी रील. नक्की बघा स्वराच्या रील बघा, मस्त कॉमेडी रील करते. हा मस्त. स्वराचा आज छोटा नटखट आला नाहीये, तो आल्यावरती आणखीन मजा असते. चला येईल तो पण नंतर. बाकी मंचुरियन चीज Frankie आणि आपले मंचुरियन तयार. आज क्लायमेट मस्त आहे आपलं, रोमॅन्टिक झाड. ओके दीदी आले Frankie घ्यायला. फायनली आपली चिली मंचुरियन तयार. दादा आला स्पेशल चिली मंचुरियन घ्यायला. बघ thank you. हे दादाना 70 रुपये रे परत. बाकी मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. आता मस्त क्लायमेट झाला एकदम, येल्लो येल्लो ना, पिंक क्लायमेट पिंक झालं एकदम. मंचुरियन तयार. आणि कोजागिरीचा चांद दिसला इकडे नाही, तू काय असते ते बघ तिकडे. आता आहे आपला बघा, आला बघा पहिला कोजागिरीचा एकदम गोल मोठं आहे बघा. पहिलं दर्शन तुम्हाला कोजागिरीचा चंद्र.
मस्त आलं ना गोल एकदम.
कोजागिरीच्या सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. हो तुम्हाला पण. हा बघा, हा एक आपला चंद्र आणि तो एक चंद्र, दोघं पण गोल आहेत. पूर्णत्व आणलं आयुष्यात आल्यावर, पूर्णत्व आलं आपल्याला. आजच्या दिवसाची सुरुवात, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आयुष्य सुंदर आहे, फक्त काय मंचुरियन खाणारे पाहिजेत आहे ना. आयुष्य सुंदर आहे.
पार्सल करा ना.
सूप पार्सल करा ना एक सूप. हा मॅडमची बॅग बिग तयार, बिग बॉस तयार झाले. आले हे बिग बॉस वाले आहे ना, एक बिग बॉस वाले बस. हे बघ, या ताईने पण बिग बॉसची स्टाईल मारली. अरे बॅग लावली, बिग बॉस तयार आमचे. आता आम्ही पण तयार, कारागीर तयार, सेट तयार. चलो, पहिल्या दिवसाचे पहिले मंचुरियन, आजच्या दिवसाचे आजचे मंचुरियन. आयुष्य सुंदर आहे, फक्त सुंदर बघता आलं पाहिजे, है ना. दिवसाचे ग्रेव्ही मंचुरियन तयार, माधुरी ग्रेव्ही तयार, चिली मंचुरियन तयार, आपली Dabeli तयार. दादा खाते Dabeli, दादा आलाय मंचुरियन घ्यायला. ओके, मंचुरियन तयार. हो, आजच्या दिवसाची पहिली मंचुरियन Frankie. तिखट आहे का ही?
हो, तिकडे बाबू.
हा दादा तिखट खातोय Frankie.
केचप नाही लागत त्यांना.
टॉयलेट एकदम तिखट झणझणीत. तुम्हाला पण खायची असेल तर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड्स. मंचुरियन तयार, आमचे शेठ तयार, आम्ही कारागीर तयार. ओके, सगळे तयार. मस्त माहोल आहे. मेवण्या येत नाही तर रोमॅन्टिक झाड झाला बघ असा, फार गळपटला तो. अरे देवा, काय करणार, कुठं गायब झाल्या, सगळे गायब झाल्यात. दुष्काळग्रस्तात झाड झाला असा झालाय तो. कधी याल तोंड दाखवाल आणि हा झाड भरेल बघा. हे बघ माधुरी, गरमागरम तडका भेल, तडतड भेल.
श्रीराम टेकडी.
हिला बायको भेल बोलली पाहिजे ना, तडतड तडतड तडका भेल आहे, सॉरी नको बायको भेल.
हा, तडतड तडतड.
तडका भेल तयार दादा, तडका भेल. आई आल्यात मंचुरियन घ्यायला, तडका भेल. आणि दादा आपला रेग्युलर कस्टमर आणि सबस्क्रायबर पण आहे ना, कमेंट करतो, thank you for visit. बनवली नूडल्स Frankie, चीज आहे की साधी आहे? ताईंची नूडल Frankie. ओके, डम टनाटन टन. आज काय पाऊस पडणार असं वाटत नाही, माहोल एकदम क्लिअर आहे ना. आपल्या वरती बघा छत्रछाया नारळाची, एक माधुरीकडे आणि एक माझ्याकडे. माधुरी एवढे दोन आलेत, मस्त दोन छत्रछाया आहेत तुझे. दिदी आले ग्रेव्ही मंचुरियन खायला. आपले मंचुरियन थोडासा गॅप. मंचुरियन Frankie, मंचुरियन तयार. ओके, बनवते मंचुरियन चीज Frankie, त्याच्याबरोबर एक ग्रेव्ही मंचुरियन ना, तीन चीज Frankie, एक ग्रेव्ही मंचुरियन. आता येतील बघ ते. बरं आहे, तू असं नंबर देते सगळ्यांना, आधीच फोन करून सांगतात ना. तुम्हाला पण जर थांबायचं नसेल, आपल्याला गर्दीचं काय हे असेल तर आमचा नंबर घेऊन जावा, ऑर्डर करा आणि आल्यावर लगेच घेऊन जावा, है ना. थांबायचं नाही अजिबात. काय बोलताय तुम्ही? बाहेर तडका चायनीज बोलाय ना, 35. हे गरम करू कढई. Manchurian Frankie cheese, noodle Frankie cheese आणि noodle Frankie, noodle Frankie. Okay, done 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 done.
दिवसाची आपली तडका भेल तयार. मंचुरियन तडका भेल, तडतड भेल. पहिल्या दिवसाची पहिली चिल्ली, म्हणजे आजच्या दिवसाची पहिले चिल्ली मंचुरियन तयार. बघा मस्त कसं आहे. खाताय ना, येत आहे ना, खाताय ना, येत आहे ना, खाताय ना, येताय ना, खाताय ना, <laughs> येत आहे, येत आहे. ताई, तुमचं पार्सल तयार. 2 चीज मंचुरियन, 3 चीज Frankie, 1 ग्रेव्ही मंचुरियन तयार. हो साहेब, हे पण बांधा मॅडम. चला, आजचं रोमॅन्टिक माहोल आहे एकदम मस्त. आपल्या नारळाचं झाड, 2 पात्या माधुरीवर, 1 पाता माझ्यावरती, छत्रछाया आहे ना बघा. आणि आपला रोमॅन्टिक झाड. संगीत आली पुण्याला. काय पुण्याला काय आली आहे?
मावशीचा कार्यक्रम आहे त्यासाठी.
नशीब कार्य नाही बोलली. चला चला, आमच्याकडून तुला गिफ्ट, गाडीमध्ये खायला गिफ्ट तुला.
वहिनी आणि दादा.
सावकाश जा, ट्रेन थांबू नको मधीच. <laughs> ST नाही आज हाफ तिकीट बरं आहे, पुरेपूर फायदा करताय शासनाचा, है ना? चाय पिते, चाय पिऊन जा. अरे बाय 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 बाय. बस बसवाल्याला जाऊन दे पुढे, तुझ्या बाय करून तर जाणार नाही पुढे. माधुरी बनवते मंचुरियन चीज भेल. बघा मस्त एकदम. तुम्हाला पण खायचं असेल तर विजिट करा काळाचौकी श्री फूड्स.
हो.
Okay, Manchurian cheese bhel, Manchurian cheese bhel. Cheese आपण अमूलचं वापरतो, त्यामुळे काही टेन्शन नाही ना. लिमिटेड. मॅडमची भेल. ओके, तिचं नाव विसरलो मी वापस.
हो, काय पण
हा, काल काय सांगितलं. आपले मंचुरियन. माधुरी बघ आहे ना, पाणीपुरीला आज आला नाहीये, पण त्याने एक महत्वाचं काम केलंय, लाईट बिल भरलंय. आज लाईट 3 दिवस नव्हती, लाईट आली. दोघं बाप बेटे बहुतेक लाईट बिल भरलंय त्यांनी. आज सुट्टीवर आहेत. दीदीची Frankie. संजय ने काम केलंय. संजय, अच्छा हुआ लाइट बिल भर दिया यार, तू लाइट आ गया. आज तुम नहीं हो, वही काम में लगे ले रहे थे, लाइन लगाया और लाइट आया है ना. तर मंचुरियन माधुरी करते सूप. भीम आलाय सूप घ्यायला.
कोजागिरी पार्टी आहे.
हा बघ, हा आमचा भीम आहे. आज भीमची पार्टी आहे बोलतो घरी, सूपची पार्टी आहे ना भीम. कोजागिरी दीदी खाते ग्रेव्ही मंचुरियन छोटी वाली, एकदम प्रेमाने लाडाने. पप्पांसोबत आली आहे, ग्रेव्ही मंचुरियनचा आस्वाद घेते. हा चंद्र आज पण गोलच आहे माधुरी. हे बघ, कोजागिरी निमित्त चंद्र गोलच आहे आज. हा आज पण आहे. आता आठवडाभर कोजागिरी, 8 दिवस. हा बरोबर. 8व्या दिवशी या सूपच्या ऐवजी इकडे दूध ठेवा, बरोबर की नाही? कोणाकोणाला असं आवडेल कमेंट करा, नक्की सांगा. आपल्याला 8व्या दिवशी इथे सूपचं भांड्याची ऐवजी दूधचं भांडं पाहिजे आहे ना सगळ्यांना. क्या भीम, बराबर की नहीं? ताकि दूध रखना चाहिए इधर. हाँ, सबके लिए अपन रखेंगे.
Manchurian cheese Frankie.
Drive very dangerous.
कौन डेंजर है? ये सब रिकॉर्ड किया ना मैं, ये देखो सर, जो भी बोला वो सुन लिया, क्या कॉपी किया. <laughs> Very dangerous. नमस्कार. काय चमत्कार आजची खबर? पोरं बोलतात आज पेपरमध्ये कॉपी केले ते सांगताय. चल. दादाला एक बेल पार्सल कर. बघ मंचुरियन तयार आहे. बघा ही काय माणसे, सगळं मधलं टायमिंग असं गेलं फटाफट की लक्षातच नाही. चांद कोजागिरीच्या चांदोबा पण लपलाय, कोजागिरीचा चांदोबाच लपला तो. असा एवढा वातावरण होता, तो लपून गेलाय बिचारा. आता काय करणार? चलो.